नमस्कार मंडळी, तर मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कशात सगळे मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आज आहे shimga उत्सवाचा हा दुसरा व्हिडिओ असेल, आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर आज आम्ही चाललो आहे कळंबट या गावी. श्री देव dhavji यांची पालखी तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आज माझ्यासोबत आहे प्रथमेश, ह्याला तुम्ही आपल्या हरणाईच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर आज आम्ही दोघं चाललो आहे shree dev dhavji यांची पालखी बघण्यासाठी आणि तेथील माहिती घेण्यासाठी. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे माहिती मिळेलच. तर आता आपण पटापट निघूया. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहे कळंबट या गावी आणि कळंबट गावची dhavji यांची पालखी ही दापोलीतली सर्वात मोठी पालखी म्हणून समजली जाते, मानली जाते. आणि हे देव खूप जागृत आहे आणि आता आपण तिथेच पोहोचलेलो आहे. पालखीची तयारी चालू आहे आणि थोड्याच वेळात पालखी इथून निघेल. इथे सर्व गावकरी जमलेत आणि पालखी सजवण्याचं काम सुरू आहे. हे बघा इथे.
तर आत्ता आपण या ठिकाणी बघतो इथे डेरा ओढला जाणार आहे. नक्की काय प्रकार आहे तो आपल्याला इथे आता बघायला भेटणार आहे. तर ही लहान मुले मस्तपैकी सजलेली आहेत, खेळी सजलेले आहेत. तर आता देवाची लावणी झालेली आहे आणि आता देव बाहेर पण निघतील. देवाची पालखी सुद्धा सजलेली आहे आणि थोड्याच वेळात आता देव सुद्धा इथून निघणार आहेत. तर कशी वाटते ही व्हिडिओ तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर पटकन एक लाईक करून टाका. तर आता पालखी निघत आहे आणि सर्व ग्रामस्थ खेळी हे सर्व आता निघत आहेत. आता बाजा वाजवत ही पाली पालखी पुढे सारंग या ठिकाणी प्रस्थान करेल. तर आता सर्वजण तेच तयारी करत आहेत आणि आता थोड्याच वेळात पालखी सुद्धा निघेल.
आता पालखी कळंबट या गावाच्या सानेवरती येऊन बसलेली आहे आणि आता थोड्याच वेळात इथून ही पालखी पुढे सारंग या ठिकाणी घेऊन जाण्यात येईल. देवाची मानाची पालखी मानाची ओटी भरली जाईल आणि तेच मनसतात.
पांडुरंग बोल सेवक त्यांनी जेव्हा सालाबादप्रमाणे त्यांनी खणानारायण वटी भरले ते मान्य करून घे. त्यांच्या मांडीवर सादर उभा राहा देवा. त्यांची तब्येत बिघडलेली आहे, तब्येत म्हणजे अतिशय आजारी आहेत ते. तेव्हा सगळं व्यवस्थित बरं होते. काय कोणाचा आडाआडा असला, भावबंधाचा, ईद मैतराचा, गाव करण्याचा, जरी खाण्याचा कुठलाही जरी असला तरी जिकडच्या तिकडे काढून ठेव देवा. आणि त्या पांडुरंग माझा त्यांना सनसनीत कर आणि नारळ ठेवलाय तो मान्य करून घे. हर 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 महादेव.
महादेव. तर आता आम्ही आलो आहे सारंग या गावामध्ये आणि इथे श्री dhavji यांची पालखी येते आणि हा पालखीसुद्धा आता आलेली आहे. आम्ही जस्ट पुढे आलो होतो थोडं. तर मंडळी आपल्यासोबत आता धावजीच्या पालखीचे पाटील आहेत मनसनारे. तर त्यांच्याकडनं आपण आपण सविस्तर माहिती घेऊया धावजीच्या पालखीची. तर नमस्कार काका, पुन्हा आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि धावजीच्या पालखीचं नक्की महत्त्व काय त्याचं?
धावजीचे पालखीचं महत्त्व म्हणजे गेली तीनशे ते साडेतीनशे वर्ष dhavji देवस्थानाला झाली. धावजीचा उगम हा धावजीच्या धावडीच्या जालीत झाला आणि तिथे एक गवारी होता. तो गवारी गायला गाई तिथे पाना सोडायला जायची आणि पाना सोडल्यानंतर मग गवारी म्हणायचं की इथे गाय काय येते, तर तिथं आल्यानंतर मग ती गाय दूध सोडायची आणि तिथे एक धावडीची जाल होती, तेव्हा dhavji असं नाव, म्हणजे ते जो गवारी होता त्या गवाऱ्याच्या स्वप्नात देव गेला आणि तो झोपेत ओरडायला लागला dhavji dhavji, म्हणून dhavji असं देवस्थानाचं नाव पडलं.
Okay okay okay
आणि <clears throat> धावजीचं असं वैशिष्ट्य आहे, म्हणजे दापोली तालुक्यात हाकेला पावणारं आणि नवसाला धावणारं देवस्थान एकमेव जागृत देवस्थान आहे. त्याचे अध्यक्ष आहेत रामचंद्र राजपुरे, तसेच सचिव आहेत जनार्दन धोंडू महाडिक, गाव पाटील आहेत धोंडू गंगाराम राजपुरे, इतर आम्ही मनसनार मंडळी आहेत चार पाच पाटील. तसेच अशी पालखी इथून निघते ती कळंबट सोडलं की सारंग ब्राह्मणवाडी, तलेवाडी, तलेवाडीतून ती साकुर्ड्यात जाते. साकुर्डा बाण तिवरे करून बांधावा आली की बाणमार्गे ती नंतर पाच ते सहाच्या सुमारात दापोलीत जाते. आणि दापोलीत गेली पालखी की दापोलीत बाजारपेठेत फिरली की ते बुरंडी नाका ते एस टी स्टँड तिथून अशी फिरली की जो मानकरी रेडेकर आहेत त्यांच्याकडं पालखी मानासाठी जाते. आणि तिथून नंतर मौजे दापोलीत पालखी येते. मौजे दापोली सगळी मौजे दापोली घेऊन झाली की बाबू हेदुकर यांच्या घरी नैवेद्य असतो. तिथून परत वस्ती रेलेकरांच्या तिथे.
ओके.
सकाळी पालखी निघाली की आपली बाजारपेठमधून <clears throat> बाजारपेठ ते police line, S T stand, तिकडून मच्छी मार्केट, मच्छी मार्केट ते प्रभू गल्ली, तिथं क्रीडावकरांच्या इथं जगदीश क्रीडावकरांच्या इथं नैवेद्य असतो दुपारचा. त्याच्यानंतर <clears throat> प्रभुआळी झाली की ती पालखी सरळ रोडनी परत बाजारपेठेत येते आणि बाजारपेठे येऊन झरीआळी ह्या मार्गाने ती <clears throat> आपल्या कोकमाळीत जाते. कोकमाळीत ते राऊत आहेत, राऊतांच्या तिकडे गेली की पालखी परत नैवेद्य तो शिंदे यांच्या घरी असतो, नितीन शिंदे. मग नितीन शिंदे यांच्या इथे नैवेद्य झाला की पालखी वस्तीला रेलेकरांच्या तिथे.
हां.
फक्त चार वस्त्या होतात त्या दापोलीत रेडेकरांच्या तिथंच होतात.
ओके.
आणि नंतर मग जालगाव, जालगाव घेतलं जातं, कालकाय कोण घेतलं जातं, चा चालसुरे लाल्यांच्या तिथे जाते.
हां.
असं सगळं हा एरिया झाला. चार दिवस झाले दापोलीत की पाचव्या दिवशी पालखी गिमवण्यामार्गे आसूद नंदकुमार जोशी यांच्या घरी पालखी वस्तीला असते. तिथून मग सकाळी उठली पालखी की आसूद गाव, आवळीचा कोण, मांगीचा कोण, कडोवाडी, वडाचा कोण, आणि मग खाली फणसवण्यात जाते ती असुत मा असुत पूल मार्गे. फणसवणं घेतलं की फणसवणं घेतलं की मग आता ह्या वर्षी ती त्या पवारांच्या तिथे नैवेद्य आहे, नाहीतर वैभव वराटकर यांच्या घरी नैवेद्य असतो. ते सगळं झालं की पालखी मग <clears throat> Murud मार्गे मुरुड वैभव वराटकरांच्या तिथून निघते ती रामाच्या देवळाजवळ. रामाच्या देवळातनं अशी डोंगातनं मग ती पालखी सरळ त्या <clears throat> ह्यांच्या तिथे जाते. काय नाव त्यांचं, भुवड भुवड भोडांच्या तिथे जाते. आणि भोडांच्या तिथे गेली की मग ती पालखी सरळ पाळंद्यात जाते. पाळंद्यात जाऊन पाळंद्यात गेली की तिथं खूप दोन तीन हजार पब्लिक असते आणि मोठा सगळा उत्सव साजरा केलेला असतो, लायटिंग वगैरे सगळे असते. आणि ते असल्यानंतर माडाला मग भेट देते. माडाचं वैशिष्ट्य पूर्वजांनी जे केलं आहे तशा पद्धतीत केलं जातं. आणि नंतर मग पाळंदा पूर्ण गाव घेतला की ती अनिल भोंगले, अमोल भोंगले यांच्या घरी नैवेद्याला असते. आणि ते झालं की मग रात्री वस्ती बालटक्यांच्या इथे असते.
ओके.
बालटक्यांच्या तिथे पण वस्ती सकाळी उठली की हरणाईच्या बारा वाड्या घेते. धुलपवाडी ती ही अशा सगळ्या बारा वाड्या झाल्या की मग ती कर्जाला पालखी जाते. कर्जा म्हणजे तुम्हाला सांगू दांड्यापर्यंत पोचते ती.
अरे बाप.
दांड्यात नैवेद्य झाला की परत वस्ती बालटक्यांच्या तिथे.
हम्म. ओके.
मग आंजारल्यात पण जाते. आंजारल्यात सगळे गाव तिकडे घेतले, नैवेद्य झाला तिथं की पालखी बालटक्यांच्या तिथं वस्तीला. आणि दुसऱ्या दिवशी पाच पंढरीत जाते. पाच पंढरीत गेल्यानंतर पाच पंढरी ते पटेकर आहेत, त्या पटेकरांच्या घरी दुपारचा नैवेद्य होतो. चंदू शेठ, लाया पाटील हे सगळे झाले की मग पाच पंढरी शाळेकरून वर गाडी जाते ती. आणि मग ती पालखीच्या सोबत कोळी लोकं भरपूर असतात, ते नाचत वगैरे गुलाल उधळीत असा मोठा जल्लोष असतो. आणि ती अडकल मार्गे पालखी अडकलात आली की अडकलात झुंजारवाडी, झुंगा झुंजारवाडी झाली की कदमवाडी, कदमवाडी झाली की पुढं पाटीलवाडी, एक नंबर दोन नंबर, म्हैसोंडे गणपती मंदिर, त्यांच्यानंतर चव्हाटा वाघव्यांचा.
हम्म.
आणि वाघव्याचा चव्हाटा झाल्यानंतर ती पालखी कणबटला इथे मध्येच जरा थांबते. तिथं मानाचं नारळ वगैरे लिहिलं जातं, सगळे खेळी उभे राहतात. आणि मग पालखी कणबटला येते. कणबटला आल्यानंतर सानेवर लॉरीतून खाली उतरली जाते.
आणि उतरल्यानंतर ती पालखी मानकऱ्याच्या तिथं जाते. मानकरी देवस्थान आहे, त्याला भेट द्यायला जाते. आणि मानकऱ्याच्या तिथं भेटल्यानंतर ती पालखी पावंडा मारीत नाचत सानेवरती येते आणि मग सानेवर निवद होतो.
मग नंतर धुळवट खेळली जाते.
नंतर धुलवट नाही होत.
नाही होत.
होमाच्या आदल्या दिवशी ती येते आणि होमाच्या आदल्या दिवशी आल्यानंतर होम लागतो रात्री.
ओके. हां.
दुसऱ्या दिवशी साणा भरल्या जातात. साणा भरल्यानंतर <clears throat> साणा भरून झाल्या की परत मग तीन चार खोतवाडीतली घरं घेतात. परत दुसऱ्या दिवशी खोतवाडी पूर्ण करतात. खोतवाडी, आंबेकरवाडी नैवेद्य असतात दोन दोन दिवसाला.
हं.
मग नंतर राजपूरवाडी घेते. राजपूरवाडीत पण दोन नैवेद्य असतात. झिमनवाडीत पण दोन नैवेद्य असतात. मधलीवाडीत फक्त ह्या वर्षी एकच नैवेद्य आहे. आणि ते सगळं झालं की पालखी ती दुसऱ्या दिवशी गवळीवाडीत जाते. गवळीवाडी झाली की दाभिलकरवाडीत जाते आणि दाभिलकरवाडीत झाल्यानंतर मग परत सानेव येते.
हां.
आणि सानेव आल्यानंतर मग लिलाव बिलाव सगळा झाला, जे काही देवस्थानाच्या वस्तू विविध वस्तू असतात त्यांचा लिलाव झाला की पालखीची मग धुलवट असते आणि पालखीची पालखीची सांगता पूर्ण होते.
हां. हां. Okay okay. म्हणजे जवळपास हा shimga उत्सव दहा ते पंधरा दिवस चालतो.
पंधरा दिवस ना, यावर्षी अठरा दिवस होतात, यावर्षी एकोणीस ते वीस बावीस दिवस, बावीस पूर्ण shimga चालत.
हां. बावीस दिवस पूर्ण shimga चालतो. म्हणजे दापोलीतली प्र प्रख्यात अशी नवसाला पावणारे देव आहे, हाकेला धावणारा देव आहे आपला.
नवसाली पावणार आणि हाकेला धावणार देवस्थान.
म्हणजे जवळपास ही म्हणजे एकच पालखी आहे दापोलीमध्ये की एवढे दिवस सगळी गावं घेते.
हां, सगळी गावं घेते.
हां
आणि दापोलकरांना असं वाटतं की ती देवस्थान धावजीचं देवस्थान हे दापोलीकरांचंच देवस्थान असे ते म्हणतात.
हां, अगदी बरोबर बरोबर.
आणि लोक सहकार्य चांगलं.
कार्य करतात. ऐकून होतं या पालखीबद्दल खूप, त्यामुळे आज तुम्हाला भेट दिली आणि खूप चांगली अशी माहिती दिलीत आजोबा, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो हां हां, चालेल चालेल चालेल, ओके ओके.
हां.
कसं.
तर मित्रांनो, shimga उत्सवातली आपली ही दुसरी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि ह्या पालखीबद्दल जी काही आपल्याला माहिती भेटली तीसुद्धा कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अशाच आपल्या shimga उत्सवाच्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यापुढे तुम्हाला खूप साऱ्या shimga उत्सवाच्या व्हिडिओ बघायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवरती. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिलीपर्यंत ही व्हिडिओ नक्कीच जास्त शेअर करा, फॅमिली फ्रेंड्समध्ये खूप जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडलीच असेल तर लाईक करायला विसरू नका. आत्तापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर एक लाईक पटकन करून टाका.
आणि इंस्टाग्रामवरती मला जर फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. पटकन जाऊन इंस्टाग्रामवरती फॉलो करा, कारण माझे मी लाईव्ह अपडेट्स त्या ठिकाणी टाकत असतो आणि सुंदर कंटेंट तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा बघायला भेटेल. तर भेटूया अशाच काहीतरी shimga उत्सवाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.